येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार अजितदादा पवार यांना मुख्यमंत्री करायचं आहे. त्यामुळं एक एक आमदार आम्हाला महत्त्वाचा आहे. अजितदादा पवार यांनी बाळापूर विधानसभा मतदारसंघाची जबाबदारी माझ्याकडे दिलेली आहे. त्यामुळं बाळापूर विधानसभा मतदारसंघातून संदीप पाटील यांच्या रूपानं एक तरुण चेहरा विधानसभेमध्ये पाठवायचा आहे आणि अजितदादा पवारांचे हात बळकट करायचे आहेत, असं मत आमदार अमोल मिटकरी यांनी व्यक्त केलं. ते बाळापूर इथं संदीप पाटील यांनी आयोजित कार्यकर्ते संवाद कार्यक्रम प्रसंगी अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
यावेळी संदीप पाटील यांनी आतापर्यंत घडलेल्या राजकीय घडामोडीवर प्रकाश टाकला. त्यापुढे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तळागाळात पोहोचून गावागावात गाव तिथे शाळा हे अभियान राबवून अजितदादा पवार यांचे हात बळकट करण्याचे वचन यावेळी संदीप पाटील यांनी प्रास्ताविकात दिले आहे. यावेळी संवाद कार्यक्रमाला मंचावर राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अजिंक्य राऊत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रमोद डंबेलकर, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष विक्री वैराळे, ज्येष्ठ नेते रघुनाथ दांदळे, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष प्रकाश खाडे उपस्थित होते. यावेळी कार्यकर्त्यांनी आपल्या भावना आमदार अमोल मिटकरी यांच्या समोर मांडल्या. या बैठकीला विक्री दांदळे, गणेश वानखडे, पंकज घोगरे, विठ्ठलराव माळी, गजानन पटोकार, अरब पहेलवान, गणेश घोगरे, गजानन कौसकर, गजानन माळी, अक्षय तायडे, अमोल ठाकरे, सोपान राऊत, गणेश लव्हाळे, ज्ञानू शेळके, धनंजय माळी, हरिदास पाचपोर, राजरत्न डोंगरे, श्रीरंग पाटील, सोपान राऊत, अंकुश म्हैसने, अमर काळे, महेश पटोकार, भानुदास पाचपोहे, दिलीप चव्हाण, निलेश काळे, गणेश लव्हाळे, पंकज भिवटे, मनोज लांडे, रवींद्र लांडे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश ठाकरे यांनी केले तर आभार विठ्ठल नळकांडे यांनी मानले.
पक्ष आहे, जो एका प्रस्थापित लोकांचा पक्ष आहे, जो एका गटानं खुट्याला बांधून ठेवलेला पक्ष आहे, तो जर इथं मोकळा करायचा असेल तर संदीप पाटलांसारखा एक मोठा नेता या जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे दादांनी सुद्धा माझ्या विनंतीला मान देऊन, तुम्हाला सांगतो, माझी जेवढी ओळख आहे, आता काही लोक जिल्ह्यातले आम्ही अजितदादाच्या लयच जवळचे असं दाखवतात, काही काही तर असं सांगतात की रोज रात्री दादा त्याला 12 वाजता फोन करतात की का रे बा जेवला काय, बरोबर आहे का, काय पीक पाणी बरोबर आहे का, असं काही काही भासवण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांची पायरी काय आहे हे मला 3 वर्षात माहीत आहे. असं कोणीच नाही, त्यापेक्षा जास्त उंची अजितदादांच्या जवळ विश्वासार्हता कमावलेला व्यक्ती म्हणजे संदीप पाटील आहे. तुम्ही त्याबद्दल अत्यंत निश्चिंत राहा. म्हणून संदीप दादांचा पक्षप्रवेश TD Ambore जे आमच्या जिल्ह्याचे निरीक्षक झाले त्यांच्या उपस्थित ते होते, मी नव्हतो त्या दिवशी ॲक्च्युली, पण विनंतीला मान देऊन प्रांताध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब आणि अजितदादा आता यांनी तो प्रवेश घेतला. आणि एक दिवस मी <clears throat> तुम्हाला आठवत असेल, तुम्ही नव्हते पण अजिंक्यंना माहीत आहे की ज्यावेळेस आढावा बैठका घेतल्या होत्या मुंबईला, त्यावेळेस ती आढावा बैठक संपल्यावर दादाच्या गाडीत उमेश पाटील आणि मी आणि दादा असे तिघंजणं वाशीपर्यंत गेलो होतो. आणि वाशीपर्यंत जात असताना दादानी मला म्हटलं जिल्ह्यात कसं सुरू आहे. म्हटलं दादा आता असं महायुतीमध्ये आता आपण आलो, आता जिकडं भारतीय जनता पार्टीसोबत आपण सत्तेत असताना ज्या भागात ते आमदार असतील तिथं जर आम्ही तयारी केली तर परत महायुतीत ते जागा सुटते की नाही हा मोठा प्रॉब्लेम आहे. कारण समजा लोकसभा लढवायची असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर इथं 4 टर्मपासून लोकसभा भारतीय जनता पार्टीकडे अकोल्याची, त्याच्यामुळे तिथं तिकीट आपल्याला भेटूच शकत नाही. तशा इतर विधानसभा मतदारसंघ घ्या, अकोला पश्चिम भाजपकडे आहे, तुमची मूर्तिजापूर बार्शी टाकळी भाजपकडे आहे, अकोट तेल्हारा मतदारसंघ भाजपकडे आहे, अकोला पूर्व भाजपकडे आहे. आता म्हटलं सत्तेत असलेल्या माणसाकडं हे मतदारसंघ असल्यामुळे हे सुटणार नाही. आता आपल्याकडे एक चान्स आहे, तो आहे पातूर बाळापूर विधानसभा मतदारसंघ, कारण इकडे उबाठा आहे, बरोबर आहे ना. आणि हे जागा मागच्या वेळेस अजितदादांनी स्वतःच्या प्रतिष्ठेचा प्रश्न करून खतीब साहेबांना बाजूला ठेवून वेळ प्रसंगी ही जागा आपल्याकडे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे घेतली होती. आदरणीय पवार साहेब दोनदा या भागात वाडेगाव आणि एका ठिकाणी सभेला आले, तरीही आपलं डिपॉझिट गेलं. पण दादाला म्हटलं हीच जागा जरी डिपॉझिट गेलं असेल तरी हीच जागा तितक्याच ताकदीनं निवडून आणण्याची जबाबदारी मी घेतो, तुम्ही फक्त यांच्या पाठीवर हात ठेवा. आता हे एकटं बोलून चालणार नाही. काही लोक भंपकमध्ये असतात, त्यांच्या पक्षप्रवेशानं तर माजी आमदार, विद्यमान आमदार आणि भावी आमदार तिघही जण कोमात गेलेले आहेत सध्या. मी एकदम स्पष्ट बोलणारा माणूस आहे, मी काही मला छक्के पंजे जमत नाहीत आणि मला काही डाव कपट जमत नाही. याच्यापूर्वी मी संदीप दादा अस्वस्थ होतो ना, स्थानिक आमदार विकास निधी म्हणून 5 कोटी रुपये प्रत्येक आमदाराला दादांनी कोरोनाच्या काळात ते वाढीव निधी दिलेला आहे. पूर्वी कसं व्हायचं, तेल्हारावाला यायचा, तिकडं अकोटवाला यायचा, मूर्तिजापूरवाला यायचा, अकोल्यातले लोक यायचे. माझा निधी असा असा, शेवटी तुम्हाला माहित आहे, तुम्ही अनुभवी आहे, मला एक जिल्हा आहे का आणि मी एका जिल्ह्याचा आमदार आहे का? या जिल्ह्यावर माझं प्रेम आहे, हे माझं वेगळे पण वेगळं, पण मी एका जिल्ह्याचा आमदार नाही. मी अगोदर सांगितलं की 22 आमदारांनी मतं दिले, त्यामुळे त्या 22 आमदारांचा माझ्यावर अधिकार आहे. जसं मला मुश्रीफ साहेबांनी 20 लाख रुपये त्यांच्या मतदारसंघात मागितले, मला द्यावे लागले, कारण त्यांनी मला मतदान केलेलं आहे. शिंगणे साहेबांनी मतदान केलेलं आहे, राजेश टोपे साहेबांनी मतदान केलेलं आहे, असे 22 मतं सुनील शेळकेंनी मतदान केलंय, ते मला पडले, निलेश लंकेंनी मतदान केलंय, म्हणून त्यांचा पण अधिकार आहे. पण 5 विधानसभा मतदारसंघ असताना जो निधी विस्फारला जात होता, मी दादांनी परवाच्या दिवशी विधान परिषदेमध्ये आमचे एक आमदार आहेत सतीश चव्हाण साहेब, त्यांनी दादांकडे देवगिरीवर म्हटलं होतं का अमोलला सांगा आणि येणारा जो पहिला टप्पा आहे 2-2.5 कोटीचा, तो निधी तुम्ही आम्हाला संभाजीनगरच्या त्यांच्या तो गंगाखेड विधानसभा मतदारसंघ जिथे प्रशांत बंब आमदार आहेत त्यांच्या विरुद्ध ते लढतायत, तिकडे तो निधी द्यायला लावा. मग दादांनी जेवण झाल्यानंतर <clears throat> मला सांगितलं की तुला जिल्ह्यात जर एक मतदारसंघ दिला असेल तर त्या मतदारसंघात तू निधी दे ना, तू दुसऱ्या जिल्ह्यात कशाला देतोस? त्याच्यामुळे त्या दिवशी मला ग्रीन सिग्नल भेटला. आता स्थानिक आमदार विकास निधीचा जो 5 कोटीचा फंड मला 12 महिन्याचा येतो, तो आता इकडच्या तिकडच्या कोण्याच तालुक्यात घुसणार नाही. तो फक्त तुमच्या पातूर बाळापूर या भागात, इकडच्याच भागात मी देण्यासाठी. पण त्याच्याकरता एक अट आहे, संदीप पाटलांचं शिफारस पत्र असल्याशिवाय त्या गावात तो निधी प्रस्तावित होणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेख तुम्ही लिहून घ्या. कारण मला वर पक्षाला, कारण आज त्यांनी बूथ कमिट्या, युवकची कार्यकारिणी, महिलाची कार्यकारिणी यांनी सुरुवात लोकांसांगे ब्रह्मज्ञान, आपण कोरडे पाषाण असं नाही. अनेक लोक त्या त्या जिल्ह्याचे पॉवरफुल नेते म्हणतात, पण गावातच त्याच्या ग्रामपंचायत नसते. मावारी आरोप केले तुमच्या भागातल्या नेत्यांनी की त्याची गावात ग्रामपंचायत नाही. त्याला म्हणा माझ्या गावात येऊन पण 13 पैकी 11 लोक माझ्या ग्रामपंचायतनं मला निवडून दिले. कुटाच्याची ग्रामपंचायत अमोल मिटकरीची होती, तिथं सगळे सत्ताधारी बच्चू भाऊ आणि भाजप एकत्र आल्यानंतर आम्ही 13 पैकी 11 सीट आणल्या. त्याच्यानंतर मी जिल्हा परिषद लढलो, तिकडं 2350 मतं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तिथं कुटासा सर्कलमध्ये पहिल्यांदा मिळाली. मला सोसायटीचा अनुभव नव्हता, 22 मतांनी माझी सोसायटी गेली. ठीक आहे ना, मला नवीन अनुभव ना आहे राजकारणाचा, मी थोडासा मागं आलो असेल, पण माणूस शेवटी मारता मारता शिपाई होत असतो, अनुभव येत राहतो. म्हणून आम्ही जिद्द नाही सोडली. आम्ही तुमच्या भागात येत गेलो, फिरत गेलो, भेटत गेलो, बोलत गेलो, आम्ही आमची तयारी पण दाखवली. शेवटी अजितदादांना जर मुख्यमंत्री करायचं असेल तर मला एक एक पक्षाचा आमदार वाढवावा लागेल. मी पातूर बाळापूरची जबाबदारी घेतली, पण तेवढ्यावर मला पक्ष थांबवणार नाही. मला MAHARASHTRA भर फिरायचं आहे, MAHARASHTRA भर प्रचार प्रसार करायचा आहे. आता तर मी प्रवक्ता आहे पक्षाचा, प्रवक्ता असल्यामुळे त्याची पण जबाबदारी आहे. आज बूथ कमिट्या, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलेलं शिस्तबद्ध नियोजन, म्हणून म्हणतो की ते रोष त्यांच्यावर हा होता की तुम्ही जर अगोदर आले असते तर बाकीचे प्रॉब्लेमच क्रिएट नसते झाले, पेपरवाल्याला आपण चान्सेस नसता त्याला काही करायला. पण माझ्याकडं काही समजा चांगला माणूसच नाही तर मला शेवटी गुळाचे गणपती घेऊनच बसावं लागतील ना. ये रे बाबा बस तिथं.
प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV news Marathi, Balapur, Akola.